बातमी मिरजमधून. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून कारवाईचा धडाका सुरू झालेला आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत मोटरसायकल चोरी करणारे दोन चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केलेलं आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय संदीप शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. दोन चोरट्यासह आरोपीकडून सहा मोटरसायकली असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त केलेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी एक कारवाई केलेली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्याकडून अंमली पदार्थ विरोधात पुन्हा कारवाई करण्यात आली आहे. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून 3 किलो वजनाचा 75,010 रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि उपनिरीक्षक श्री संदीप गुरव यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे आणि या कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे.